तर मित्रांनो, काय आणलंय मम्मी ग?
आणलंय काय तर खायला तुम्हाला.
आम्हाला खायला कशाला?
मग तर काकूने आपल्याला चिक दिला होता, एवढी एक बाटली दिला होता, म्हशीचा चिक आहे बघा.
औ.
आणि त्याच्यात बघा मी अर्धा अर्धा लिटर दूध मिक्स केलंय त्या चिकात मी.
हां, अर्धा लिटर.
आणि हा दाखव इकडं,
थांबा दाखवतो.
त्याच्यात अर्धा लिटर मी दूध मिक्स केलंय बघा. एवढीची बाटली होती चिकाची, आता म्हणलं एवढ्याने किती वाजता म्हणून अर्धा लिटर दूध मिक्स केलंय मी ह्याच्यात. आणि त्याच्यात 3 टोपणं मी साखर टाकून घेतली या, तुमच्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही सुद्धा टाकू शकता. आणि वेलदुडं कुटून टाकले ते ह्याच्यात मी. तर आपल्याला ही घालायचं शिजायला, म्हणून मी पाटीतच ठेवलंय. आता म्हणलं बारक्या ताटात काय बसणार नाही म्हणून पाटीतच ठेवलंय बघा हे आता. आणि मस्त असं आपण ह्याला उकडायला घालूया वड्या आता.
वड्या
हा वड्या करायची त्या चिकाच्या.
होय, ओकेच मग काय नाही.
हा तर इकडं पातेल्यात पाणी गरम करायला ठेवलंय बघा आता. पाणी गरम झालं की त्याच्यावर आपण ही पाटी ठेवून घेऊया आणि चांगल्या अशा चिका आपण उकडून घेऊया चांगला आता. तर ह्याच्यावर ताट झाकून मी पातेल्यावर ठेवून देते आता ही. याच्यावर ठेवते बघा आता.
गॅस फुल करा, नीट ठेव, नीट ठेव, पडा फिडाल. मांजरा लक्ष द्यावं लागतं, ना उडी घेऊन ते पाडाल सगळं कडू.
माझा कसं ताट होता
मग काय वास आलाय, ट्याव ट्याव का लागले मांजरनं.
तर हे ताट बघा असं झाकून देते.
एक
साखर टाकली का?
किती वेळ ठेवायचा असा आता?
अर्धा तास.
अर्धा तास.
हा जेव्हा घट्ट होत नाही तेव्हा काढायचं नाही आपण बाजूला.
तो पण इकडं हे झालं पाहिजे की दम निघाला पाहिजे की.
काय व्हायला पाहिजे, निघतोय तसाच वास घेत बसायचं वर घटीभर.
तिकडं माझा तोपर्यंत ट्याव ट्याव करा राहिले वास आल्यावर दुधाला. हे झालाय त्याला अर्धा तास बघा शिजवून मस्त पैकी.
अर्धा तास नाही बरं का, अर्ध्या तासाच्या आतमध्येच बघू, तरी पण आपण एकदा उघडून बघूया.
कसं झालंय वा, आटरलंय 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 आटरलंय,
अरे अरे रे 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 रे, आटरले या नाही नाही थोडं राहिले, नॉर्मल राहिले. मस्त असं बघा वड्याला ही आले, असं वाटायला लागलंय कधी शिजते ते आणि कधी खातोया.
ग्लो आलाय.
कारण म्हशीच्या हा हे ना जेवण करतो त्याला म्हटलं पहिलं बाबा हे दाखवू आधी.
मग काय अर्धा पोट जेवण राहिले माझ्या इथं त्यात वाढवत.
एक अजून एक 10 मिनिटं आपण असंच ठेला झाकून ठेवून घेऊया आणि तुम्हाला नंतर दाखवते मी याच्या वड्या कशा निघते ते ती. कारण आमच्या तर घरात सगळ्यांना लय आवडते ते बघा चिकाच्या वड्या ह्या.
लय आवडतं या आज संपते सगळ्या बघा. ते 10 मिनिटं असं शिजू द्यायला.
अजून 10 मिनिटं लागते ती बघा ह्याला शिजायला. मी सांगितलेलं अर्धा तास बरोबर आहे याला, अर्धा तास लागतोय शिजायला, कारण शिजल्याशिवाय पण चांगले लागत नसते त्या वड्या.
मग काय
तर चला आपण अजून ह्याच्यावर ताट झाकून घेऊया असं.
झाका एकदा झाले बघा शिजून मस्त पैकी असं तयार.
मस्त अशा वड्या शिजून तयार झालते. आपण ह्याला कापून घेऊया बरं का आता.
ताटात घ्या काढून, ताटात काढून घे घ्यायचं अगोदर सगळं.
काय नसतं निघत असं.
ते निघत नाही. हां निघलं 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 निघलं.
बघ आता कसं. हा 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 हा.
आपण याला कापूनच काढू र.
बर बर, काढ, कापून काढ. वास यायला खमंग झार निक्का बघा.
मग चिकाच्या वड्या खायचं म्हणजे
तर काय म्हणली?
शिटीत तरी असलं काय सुद्धा भेटत नाही, विकत घ्यावं तवा खायला.
एकत घ्यावा तो खायला.
काढू का एक एक बाजूला?
काढ काढ बाबा काढ.
बघा कसल्या भारी वड्या पडल्या ते, हे का?
मग काय.
किती छान पडल्या ते, हे का? हे का? आपण सगळं बाजूला काढून घेऊया.
घे. काढा हाता निघते रे की.
निघते दे घे हातानं पण.
वा वा.
पोळतंय की बाबा.
मग पळणार चमचे घे. काटा चमचे, काटा काटा चमचा. धर मान्या.
पोळतंय लय. ए मने, ए मने गप, हे गप.
धर धर मान्या, मान्या धर. मान्या धर धर. घेतले बघ वडून बाबा. हा, आता निघलं बघ सगळं.
आता सगळं निघलं की एकावर एक ठेवायला लागली रे.
ठेव एका एका एक ठेव, जाऊ दे.
मस्त अशा वड्या बघा. आता तनुजा आली की फाडशाच पडती बघा ह्याचा.
फारशाच पाडते सगळा. मग काय आता. हा हा हा, काढ काढ. आता कसं हो का
अगं बया पोळतंय कसलं गे बाई.
पळणार की मग आता.
थांब रे, खाऊ नको लगेच.
मांजराला ठेव थोडं ती.
नग नग, त्याला नाही ठेवायचं, चिकनच नाही ठेवायचं.
दरमान्या दरमान्या धर की पाडीशी. खाल्लं खाल्लं मांजरानं खाल्लं बाबा. हे झालंय बघ.
झाल्या बघा सगळ्या वड्या काढून बाजूला. आता ही नगाय
आता मांजराला ठेव राहील सगळं आता. ठेव ठेव, खाते माझा ताट सगळं. ठेव मांजराला आता.
गबस थांब.
हां.
बघू आता एक वडी मी खाऊन बघते आता.
असे मस्तपैकी खुसखुशी झालते.
मस्त अशा चिकाच्या वड्या. तर चला, आमच्या चिकाच्या वड्याची रेसिपी कशी वाटली आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि कोणाकोणाला चिकाच्या वड्या आवडतात ती पण सांगा. काय काय गावाला खरवस म्हणते ती.
आमच्या म्हणते चिक म्हणते.
नाही, खरवस पण म्हणते ती की, कारण पहिल्या दिवशी हे निघलं ना म्हैस वेल्यावर कसं चिक निघतो ना घट्ट, मग त्याचा आपण वड्या करतो. आणि दुसऱ्या दुसऱ्या दिवसापासून दूध फुटायला सुरुवात होती, मग त्या दिवशी काही वड्या बनत नाही त्या, मग त्याला खरवस पण म्हणतो आम्ही. पहिल्या दिवशी चिक निघतो त्याला चिकाच्या वड्या. कोणी लाडू बनवतं, घट्ट खिसून असं लाडू बनवतं बरं का. मी काय लाडू आपल्याला आवडत नाही, त्याच्यामुळे मी चिकाच्या वड्याच केले ते बघा मस्त अशा. तर आता मी खाऊन घेते आता. चला बाय.